shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करायची ही परंपरा आहे. फाल्गुन मास अर्थात आपल्या मराठी वर्षातील शेवटचा महिना आणि त्यात आली आहे ही चतुर्थी. ह्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरू होईल आणि एकोणतीस मार्च रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे हे व्रत आज केले जाईल. आणि आज चंद्रोदयाची वेळ जी आहे ती रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आहे. ganpati बाप्पाला प्रथम पूजनीय देवता म्हटलं जातं. ganpati हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येकाच्या वाटेत असणारे जेवढे पण विघ्न आहेत ते दूर करतात. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील ganpati बाप्पांना समर्पित आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडकलेली कामं पूर्ण होतात, तसंच सुख समृद्धी मिळते. आजच्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं आणि आपल्या सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तता देखील मिळते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य ते नष्ट होणारच आणि फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे मार्ग हे मोकळे होणार आहेत. आपल्या सात पिढ्या आपल्याला धन दौलतची कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. म्हणजे आपल्या घरात पैसा तर येतोय, पण आलेला पैसा जो आहे टिकून राहत नाही. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहण्याकरता, म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास होण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. कारण आज आहे गुरुवार आणि त्याचबरोबर आज आली आहे संकष्टी. आणि जर ह्या अतिशय शुभ योगामध्ये आपण हे काही उपाय केले आणि तो सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये होत असतं.
तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. आता तुम्ही जो देवपूजेला वापरतो दिवा त्या दिव्यावर हा उपाय केला तरीही चालणार. तर आपल्याला दिवा लागणार आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वात ही टाकायची आहे. त्याचबरोबर जे आहे आपल्याला ह्या दिव्यामध्ये आवर्जून गाईचं तूप हे टाकायचं. जर जर काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही जे पण पूजेला तेल वापरतात ते तेल टाका आणि त्यामध्ये चिमूटभर हळद ही तुम्हाला टाकायची. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटला आपल्याला स्वास्तिक बनवायचं. प्लेटवरती कसं बनवायचं तर सगळ्यात पहिला तुम्हाला तुपाने स्वास्तिक बनवायचं, त्याचवरती तुम्हाला हळदीने स्वास्तिक बनवायचं आणि त्याच्याचवरती आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे बनवून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला हे स्वास्तिक बनवायचं आहे आणि त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला ह्या स्वास्तिकवर मूठभर तांदूळ आणि मूठभर गहू हे ठेवायचे आहेत. त्यानंतर या गहू आणि तांदळावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती आपण जो दिवा तयार करून घेतलेला आहे तो दिवा हा ठेवायचा आणि त्या दिव्यामध्ये जे आहे आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची ही टाकायची आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये ज्या आपण लवंग आणि वेलची जी टाकलेली ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जर आपण दिव्यामध्ये लवंग आणि वेलची टाकली आणि ह्याचा हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवलेलं आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता होत नाही, कारण धान्यसुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कायम धनधान्याचे भंडार जे आहेत ते भरलेले राहतात. आता हा जो दिवा आपण संध्याकाळी लावणार, प्रयत्न करून त्याच्यामध्ये एवढं तूप किंवा तेल टाका जेणेकरून तो अखंड रात्रभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव तो शांत झाला तरी काही हरकत नाही आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे शुक्रवार, शुक्रवारी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचे, स्नान केल्यानंतर हा दिवा आपल्याला उचलायचा आहे आणि त्यानंतर ह्या दिव्यामध्ये ज्या लवंग आहेत त्या आपण निर्माल्यामध्ये टाकल्या तरीही चालणार आहेत आणि ह्या दिव्याखाली जे धान्य आपण ठेवलं होतं ते आवर्जून आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचं. एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवलं तर पक्षी ते खातील आणि जेव्हा हे पक्षी हे धान्य खातात तर त्यामुळे जे आपल्यावर माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होत असते आणि जेव्हा आपल्यावर धनाची देवीची कृपा होते तर आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. त्याचबरोबर संकष्टीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्याला विशेषतः ganpati बाप्पांचे सुद्धा भरभरून आशीर्वाद हे मिळणार आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट किंवा विघ्न येणार नाहीत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.